संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन सोहळ्यानिमित्त पेठ शिवापूर मोरगिरी ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले असून दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस ते तेवीस सात दोन हजार पंचवीस हा सप्ताह चालणार असून यामध्ये हरिभक्त पारायण साक्षी महाराज सुर्वे तसेच शिरीष महाराज डोंगरे मिरज आणि राम महाराज राक्षे तसेच नंदकुमार कालेकर दापोली यांच्या कीर्तनाचे आयोजन केले आहे. पेठ शिवापूर मंदिरामध्ये सकाळी काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण वाचन तसेच हरिपाठ असे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असून तसेच काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज गाडवे सातारा यांचे आहेत. असेच दरवर्षीप्रमाणे शालांत परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम यामध्ये S S C board Kolhapur Morgiri केंद्रामध्ये कुमारी समृद्धी वैशाली किशोर हिरवे आणि एम एस सी मायक्रोबायोलॉजी विद्याकड आणि M S C microbiology Shivaji Vidyapeeth कोल्हापूरमध्ये विशेष प्रावीण्य मिळवल्याबद्दल कुमारी ऐश्वर्या सरिता महादेव हिरवे यांचा सत्कार बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या कीर्तन हरिभक्त पारायण राम महाराज राक्षे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच बुधवार दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस ठीक सकाळी दहा वाजता दिंडी सोहळा आणि बारा वाजून पाच मिनिटांनी ते महाराज यांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात येणार असून तसेच महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सर्व भाविक भक्तांना या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे श्री गजानन सेवा मंडळ पेठ शिवापूर, श्री संत नामदेव शिंपी समाज पेठ शिवापूर यांनी आवाहन केले आहे. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी पेठ शिवापूर येथील ग्रामस्थ श्री गजानन राजाराम फुटाणे, श्री किशोर दिलीप हिरवे, श्री प्रकाश तुकाराम फुटाणे, गंगाराम गणपती हिरवे, श्री शशिकांत प्रभाळे, नामदेव साळी, श्री मिलिंद राऊत, दत्तात्रय फुटाणे, श्री निलेश हिरवे, श्री महेश हिरवे, श्री धनंजय हिरवे, नामदेव नाझरे, शुभम नाझरे, प्रसाद अवसरे, सोमनाथ हिरवे, चेतन हिरवे तसेच तसेच इंचगिरी संप्रदाय मंडळ मोरणा विभाग यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी पार पाडल्याबद्दल संयोजकांचे अभिनंदन शिंपी समाजाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.